Makar Sankrant सण काही दिवसांवर येऊन ठेपलाय आणि या सणाकरिता बोळक्याची पूजा करण्याची पूर्वीपार परंपरा चालत आली असून हे सुगडं सध्या तयार करण्यात कुंभार कारागीर व्यस्त असल्याचं चित्र येवला तालुक्यात दिसत आहे. संक्रांती दिवशी सुवासिनी महिला एकमेकींना वाण देतात. हे वाण ज्या मातीच्या भांड्यामधून दिलं जातं ते सुगडं बनवण्यात कारागिरांची लगबग सुरू आहे. येवला तालुक्यात सुगडं मोठ्या प्रमाणात बनवली जात आहे.
आम्ही माती कुटून घेतो. कुटून घेतल्यानंतर चाळून घेतो. चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काळी माती मिक्स करतो. काळी माती मिक्स केल्यानंतर लीत कुटून घेतो, ती पण चाळून घेतो. चाळून घेतल्यानंतर ती भिजत घालतो. 2 तास भिजायला जात्या किंवा जास्त वेळ जातो, तर आम्ही ती माती पायाने तुडून घेतो. त्याच्यामध्ये लीत टाकून तुडावल्यानंतर संक्रांतीचे बोळके बनवतो. संक्रांतीचे बोळके बनवतो, त्याच्यामध्ये आम्ही सुगड्यांमध्ये गव्हाच्या ओंब्या, परत बोरं, शेंगदाणे ही 7 वस्तू धान्य त्याच्यामध्ये टाकून ते संक्रांतीला पूजन करतो.
आधी आई वडील करीत होते. त्याच्यानंतर लहानपणापासून मी शिकलो. मी 16 वर्षे असताना हे काम शिकलेलं आहे. त्याच्यानंतर मग माझ्याकडं इलेक्ट्रॉनिक वस्तू नाही आहे. मी हातानेच काम करतो, सगळं हातानेच चाकावर काम करतो. आधी आई वडील हातानेच करीत होते. त्याच्यानंतर मग आता 2 महिन्यापूर्वी संक्रांत आलेली, 2 महिने आधी संक्रांतीला सुरुवात करावी लागते.